चमचमीत अशी वांग्याची भाजी. वांग्याची भाजी मला फार आवडते आणि आमच्या घरातसुद्धा वांग्याची भाजी जर केली तर अगदी म्हणजे एक वांगंसुद्धा शिल्लक राहत नाही, सगळ्यांना खूप आवडते आणि इतकी मस्त लागते ही भाजी. आपण खूप उन्हाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे सारखी सारखी मसाल्याची वांग्याची भाजी खायचा कंटाळा येतो, म्हणून मी एकदम सोप्या पद्धतीने आणि मसाला न वापरता ही भाजी कशी करायची ते सांगते. सगळ्यात अगोदर आपल्याला वांगे धुवून घ्यायचे, मधून त्याचे 4 भाग करून घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे. नंतर कांदा बारीक चिरून घ्यायचा, हिरवी मिरची चिरायची, लाल मसाला, काळा मसाला अगदी थोडं थोडं वापरून ही भाजी करायची. आपल्याला वाटण यात घालायचे नाही, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे, वाटणाने आपल्या पोटात खूप आग पडते, म्हणून एकदम साध्या पद्धतीची भाजी पण खूप मस्त लागते. तुम्ही नक्की करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. सगळ्यात अगोदर आपल्याला वाटीमध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर घ्यायची, थोडी हळद घ्यायची, थोडं मीठ घ्यायचं, आपल्या चवीनुसार सगळं घाला. आपल्याला जर जास्त तिखट आवडत असेल तर जास्त घाला, कमी तिखट आवडत असेल तर कमी घाला. मी इथे साधारण पावशेर वांगे घेतली, त्याला 2 छोटे चमचे लाल मिरची पावडर घातली, थोडी धना पावडर घातली, अर्धा चमचा हळद घातली आणि थोडं चवीनुसार आपले मीठ घातलं, व्यवस्थित हलवून घेतलं आणि आपली ही जी मिक्स केलेली पावडर आहे ही सगळी मी चिरलेल्या वांग्यांमध्ये भरली. नंतर कढईमध्ये तेल ठेवायचं आणि हे वांगे व्यवस्थित परतून घ्यायचे. झाकण ठेवायचं, बारीक गॅस ठेवायचा. 2 ते 3 मिनिटात इतके मस्त वांगे शिजून जातात. आमच्या घरात काही जणांना वांगे आवडत नाही, त्यामुळे मी यात एक बटाटासुद्धा घातला. बटाटा पण उभा कापून घ्यायचा आणि तो घालायचा. त्यानंतर 1 ते 2 मिनिटानंतर हे वांगे आपले इतके मस्त शिजून जातात. तेलाच्या वाफेवरच हे वांगे शिजवायचे, पाणी अजिबात टाकायचे नाही. वांगे शिजल्यानंतर आपल्याला एकदम सोपी फोडणी द्यायची वांग्याची. तुम्ही ही भाजी एकदा करा, तुमच्या घरातल्या लहान मोठ्यांना सगळ्यांना खूप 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 आवडेल. 100% गॅरंटी देऊन सांगते मी तुम्हाला. त्यानंतर हे झाकण काढल्यानंतर हे वांगे अर्धवट थोडे शिजलेले असतात, नंतर हे काढून घ्यायचे. नंतर आपण कढईमध्ये तेल घालायचं. तेलात जो आपण चिरून ठेवलेला कांदा होता तो घालायचा, हिरवी मिरची घालायची, थोडं व्यवस्थित परतून घ्यायचं. साधारण 1 ते 2 मिनिट हे वांगे परतल्यानंतर शिजून जातात. नंतर आपण कांदा आणि हिरवी मिरची घातल्यानंतर मोहरी जिरेसुद्धा सुरुवातीला घालायचे, ऑप्शनल आहे. मोहरी जिरे तर माझ्या प्रत्येक भाजीत असतात, त्यामुळे तुम्हाला पाहिजे असेल तर घाला किंवा तुम्ही स्किपसुद्धा करू शकतात. पण आमच्या घरात मोहरी जिरे टाकलेली भाजी खूप आवडते, म्हणून मी प्रत्येक पदार्थात घालते. नंतर ही कांदा हिरवी मिरची टाकल्यानंतर 2 ते 3 मिनिट बारीक गॅसवर हा कांदा छान मस्त गुलाबी रंगाचा परतून घ्यायचा. त्यानंतर त्यात थोडी लाल मिरची पावडर घालायची, कारण म्हणजे ही लाल मिरची पावडर मी कोणती घातली, आपण जे सुरुवातीला एका वाटीत पावडर करून ठेवली होती त्यातली उरलेली जी पावडर होती ती घातली. त्यानंतर अर्धा चमचा बेसन घातलं. माझा चमचा थोडा मोठा होता, साधारण पोहे खाण्याचा चमचा असतो, ते 2 चमचे भरून बेसन घाला आणि अर्धा कप पाणी घाला. बारीक गॅसवर हा कांदा व्यवस्थित शिजू द्या. लगेच शिजून जातो तो कांदा आणि मस्त एकदम मऊ आणि सॉफ्ट होऊन जातो.
त्यानंतर आपण जे वांगे परतून घेतले होते ते वांगे यात घालायचे. मी फक्त एक छोटा चमचा भरून काळा मसाला घातला. अगदी म्हणजे मसाल्याच्या डब्यातला जो चमचा असतो तो चमचा भरून काळा मसाला घातला आणि चवीनुसार पुन्हा थोडं मीठ घातलं. आपण सुरुवातीलासुद्धा वांग्यांमध्ये मीठ घातलेलं असतं, त्यामुळे यात थोडं कमीच मीठ घाला. नंतर 1 कप भरून पाणी घाला. थोडी ग्रेव्ही होईल भाजीला, त्याच्यामुळे वांग्याची भाजी एकदम मस्त अशी ग्रेव्हीची थिक छान लागेल. त्यानंतर तुम्ही ते वांगे त्यात घालून द्या. वांगे आपल्या अगोदरच अर्धे शिजलेले असतात आणि यात अगदी 1 ते 2 मिनिट फक्त परतून घ्या. खूप ही भाजी तुम्ही भातावर, पोळीबरोबर किंवा खिचडीबरोबर खाऊ शकता. नक्की ट्राय करा आणि आवडली तर please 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 like, share, subscribe करायला नक्की विसरू नका. बाय.